अजित पवारांनी जून महिन्यात राष्ट्रवादीमध्ये ऐतिहासिक बंड केलं आणि शरद पवारांच्या एकछत्री वर्चस्वाला शह दिला. राष्ट्रवादीतल्या जवळपास 40 आमदारांनी अजित पवारांना साथ दिली. जेमतेम डझनभर आमदार हे शरद पवारांकडे उरले. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार हे महायुतीमध्ये बॅकफुटला गेलेले दिसतात. उमेदवारांची कमतरता असो किंवा जागा वाटपात हाती लागलेल्या कमी जागा, दुसरीकडे जे सर्वे येतात त्यामध्ये अजित पवारांच्या जागांबद्दल फारसे अनुकूल मत देण्यात आलेले नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादीत बंड करून शरद पवारांशी वाकडेपणा घेऊन आता अजितदादांचं बंड भविष्यात फसणार का आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांचा गट सगळ्यात कमकुवत झालाय का जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप यांच्या महायुतीचं जागा वाटप हे अंतिम टप्प्यात आलेले आहे. निवडणुकांचं चित्रही आता पुरेसं स्पष्ट झालंय. महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेपेक्षा बऱ्याच कमी जागा मिळालेल्या आहेत. हे तुलना करण्याचं कारण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र महाविकास आघाडीत तब्बल 10 जागा मिळालेल्या आहेत. म्हणजेच अजित पवार यांना महायुतीत येऊन शरद पवारांपेक्षा निम्म्याच जागा मिळाल्या. आता अजित पवारांना महायुतीत मिळालेल्या जागा कोणत्या? आताच्या घडीला महायुतीचं जे जागा वाटप झालेले त्यामध्ये अजित पवार यांच्या गटाला baramati, शिरूर, रायगड आणि धाराशिव या 4च जागा मिळालेल्या आहेत. परभणीची जागा अजित पवार यांच्याच कोटातून रासपचे उमेदवार महादेव जानकर यांना सोडण्यात आलेली आहे. साताऱ्याची जागा ही अजित पवारांची होती, पण अखेर जागा वाटपामध्ये तिथं भाजपनं udayanraje bhosle यांना उमेदवारी घोषित केली. त्यामुळे ज्या साताऱ्याची राष्ट्रवादीचा बालेकिल्ला अशी ओळख होती तो सातारा देखील अजित पवारांना भाजपसाठी सोडावा लागलेला आहे. मग इथं प्रश्न असा पडतो की महाराष्ट्रात अजित पवारांच्या पक्षाचं स्थान काय? महायुतीतल्या जागा वाटपाचं गणित आणि रचना जर समजून घेतली तर असं दिसून येतं की अजित पवार यांच्या गटाला पश्चिम महाराष्ट्रात फक्त 2 जागा देण्यात आलेल्या आहेत. या 2 जागा आहेत त्या baramati आणि शिरूर इथल्या. मराठवाड्यात अजित पवारांना फक्त 1 जागा मिळालेली आहे, ती आहे धाराशिवची. विदर्भात अजित पवार यांच्या गटाला 10 पैकी एकही जागा मिळालेली नाही. अजित पवारांनी यवतमाळ, गडचिरोली, बुलढाणा, भंडारा या जागा खरं तर मागितल्या होत्या, पण या जागा त्यांना मिळू शकल्या नाहीत. भंडाऱ्यात प्रफुल्ल पटेल, गडचिरोलीत धर्मराव आत्राम यांच्यासारखे उमेदवार अजित पवारांकडे होते, तरीही जागा मात्र काही मिळाल्या नाहीत. आता उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या जागेवर अजित पवारांनी दावा ठोकलाय, पण जी माहिती मिळते त्यानुसार एकनाथ शिंदेंची शिवसेना ही नाशिकची जागा सोडण्यास बिलकुल तयार नाही. त्यामुळे कदाचित त्या जागेवरही अजित पवारांना पाणी सोडावं लागू शकतं. त्यामुळे इथे प्रश्न असा उपस्थित होतो की महाराष्ट्रातला सगळ्यात छोटा पक्ष हा अजितदादांची राष्ट्रवादी आहे का? कारण महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जर का जागा वाटपावर नजर टाकली तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना ही जवळपास 13 ते 16 जागा लढवतीये, तर भाजपकडे 21 जागा आहेत. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना 21 जागा लढवतीये, तर शरद पवार यांची राष्ट्रवादी 10 जागा लढवत आहे आणि काँग्रेस लढवत आहे 16 जागा.
या सगळ्या पक्षांच्या तुलनेत अजित पवार यांच्या वाटेला फक्त 4 जागा आलेल्या आहेत. आता याचं कारण अजित पवारांकडे लोकसभेसाठी सक्षम उमेदवार नाही असं की आणखी काही? अजित पवारांना ज्या 4 जागा मिळालेल्या आहेत त्यावर जर का नजर टाकली तर असं दिसून येतं की अजित पवारांकडे लोकसभा लढवण्यासाठी त्यांच्या स्वतःच्या पक्षाचा उमेदवारच नाही. baramati मध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीलाच म्हणजे sunetra pawar यांना निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे. baramati ची मोक्याची जागा जिंकण्यासाठी पवार आडनावाशिवाय राष्ट्रवादीचा दुसरा कुठलाही उमेदवार इथं उभा करणं अजित पवारांना शक्यच नव्हतं. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांनी अर्चना पाटील यांना तिकीट जरी दिलं असलं तरी त्यांचे पती हे भाजपमध्ये आणि मध्यंतरी अर्चना पाटील यांनी मीडियासमोरच मी माझे पती भाजपचे आमदार आहेत, मग मी राष्ट्रवादीचा प्रचार का करायचा हा प्रश्न विचारून एकच गोंधळ उडवून दिला होता. त्यामुळे धाराशिवमध्ये देखील अजित पवारांकडे स्वतःचा उमेदवार नसल्याचे चित्र आहे. तिसरी जागा आहे ती शिरूरची. शिरूरमध्ये आढळराव पाटील हे खरं तर शिवसेनेचे उमेदवार, त्यांना शिवसेनेतून आयात करून राष्ट्रवादीतून लोकसभेसाठी तिकीट देण्यात आलेले आहे. शिरूरमध्ये देखील अजित पवारांना विलास लांडे, अशोक पवार यांच्यासारखे राष्ट्रवादीच्या उमेदवारांचे पर्याय असताना आढळराव पाटलांना तिकीट द्यावं लागलं. परभणीची जागा देखील अजित पवारांच्या गटाला मिळाली असली तरी तिथं त्यांना महादेव जानकर यांना तिकीट देण्यात आलेले आहे. महादेव जानकर हे एकेकाळी शरद पवार, अजित पवारांच्या विरोधात लढलेले उमेदवार, मात्र आज राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कार्यकर्त्याला तिकीट न देता जानकरांना तिकीट देण्याची वेळ ही अजित पवारांवरती आलेली आहे. रायगडमध्ये मात्र sunil tatkare यांना उमेदवारी देऊन अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलेलं आहे. तीन पक्षांची जेव्हा महायुती किंवा आघाडी होते तेव्हा पक्ष विस्ताराचं खरं आव्हान हे प्रत्येक पक्षासमोर असतं. अजित पवारांची रणनीती ही कायम निधी देऊन जोरदार पक्ष विस्तार करण्याची राहिलेली आहे. आता महायुतीमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघांचाही अंकुश हा अजित पवारांच्या निधी वाटपावर राहिल्यामुळे यावेळेस अजित पवारांना म्हणावा तितका निधी देता आलेला नाही आणि त्यामुळे पक्ष विस्तारही मर्यादित राहिलेला आहे. या धर्तीवर तरी लोकसभेसाठी अजित पवारांनी ज्या तडजोडी केलेल्या आहेत त्याचं बक्षीस त्यांना विधानसभेमध्ये मिळणार का, तर याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभेमध्ये फक्त 4 खासदार 2019ला राष्ट्रवादीचे होते, त्यामुळे लोकसभेला जास्त मागण्या न करता विधानसभेला मात्र भक्कमपणे राष्ट्रवादीची निश्चित जास्त उमेदवार निवडून आणण्याची रणनीती अजित पवारांची असू शकते आणि त्यामुळे लोकसभेला कुठेतरी बॅकफूटवर जाणं हे अजित पवारांनी स्वीकारलेलं असू शकतं. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.